नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची रेसिपी करणार आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवलेला आहे व्हाईट सॉस पास्ता. बनवायलाही एकदम सोपं आणि खायला तर एकदम मजेदार रेसिपी आहे. अगदी लहान मुलांपासून सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. तुम्हाला माहीतच आहे की आपली ही नाश्ता सिरीज चालू आहे, त्याच्यातली ही आपली छत्तीसावी रेसिपी चालू आहे. तर नक्की हे बाकीच्या सगळ्या रेसिपी बघा. जर पाहिल्या नसतील तर त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की पहा. मग वेळ न घालवता आपण व्हाईट सॉस पास्ता कसा बनवायचा ते पाहूया.
आज आपण नाश्त्यासाठी पास्ता रेसिपी करणार आहे. त्यासाठी एक कपभर मायक्रोनी पास्ता घेतलेला आहे. अशा पद्धतीने दिसतो. वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला पास्ता पाहायला मिळतात, पण मी या आकाराचा किंवा या पद्धतीचा घेतलेला आहे. तर आपण कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी दोन ते तीन ग्लास पाणी मी गरम करायला कढईमध्ये ठेवलं. अर्धा चमचा मीठ घेतलं आणि एक चमचाभर तेल घातलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि याला खळखळून उकळी येऊ द्यायचे. पाण्याला एक खळखळून उकळी आलेली आहे. या उकळी आलेल्या पाण्यामध्ये जो आपण पास्ता घेतलेला आहे तो आता ॲड करायचा आणि सात ते आठ मिनिट आपल्याला हा पास्ता छान असा शिजवून घ्यायचा आहे किंवा चांगला बॉईल करून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनटं झाले की मध्ये मध्ये आपल्याला चेक पण करायचं आहे, म्हणजे जेणेकरून हा जास्त पण शिजला नाही पाहिजे, म्हणजे एकदम गिरणा झाला पाहिजे. म्हणून मध्ये मध्ये मी अशी चेक करत होते. आता बघूया आपण पास्त्याचा कलर पण आता थोडासा चेंज झालेला आहे. आता एक आपण तोडून बघायचं सुरीनी, म्हणजे असं शिजला किंवा असं तुटला पटकन की समजायचं आपला हा शिजलेला आहे. बघा आता छान पटकन तुटतंय. आता गॅस बंद करायचा आणि आपल्याला हे आता गाळून काढायचं आहे. बघा आता पहिला कलर आणि आताचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता हे मी चाळणीमध्ये ओतून घेतल्यावर पुन्हा थंड पाण्याने हलक्या हाताने धुवून घेतलं आणि पुन्हा चाळणीमध्ये पाणी गाळायला एका साईडला ठेवून दिलेलं आहे. ही आपली झाली पहिली प्रोसेस. आता दुसरी प्रोसेस आपण करणार आहे. पॅन ठेवायचा गॅसवरती, दोन चमचे बटर घ्यायचं, बटर चांगलं वितळून घ्यायचं आहे. आपल्याला आता भाज्या परतून घ्यायच्या आहेत. मी काय थोड्याशा भाज्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीने तुम्ही वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. दोन ते तीन पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण ह्या बटरमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. हाय गॅसवर आपल्याला हे सगळे प्रोसेस करायचे आहे, कारण फक्त आपलं क्रंची करायचे आहे, खूप काही शिजवायचं अजिबात नाही. लसूणसुद्धा छान असं क्रंची झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काय काय घेतलं आहे मी तुम्हाला दाखवते. मोठ्या आकाराचा एक कांदा मी असा पातळ काप केलेले आहेत, पातळ म्हणजे थोडी चौकोनी आकाराने मी कापून घेतलेला आहे. एक शिमला मिरची घेतली, ती सुद्धा अशी चौकोनी कापून घेतलेली आहे. एक छोटंसं गाजर, ते सुद्धा मी असं छोटं छोटं कापून घेतलेलं आहे. अजून वेगवेगळ्या भाज्या तुम्हाला हव्या वाटतात तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. कोबी याच्यामध्ये ॲड करू शकता, वाटाणा ॲड करू शकता. आणि अर्धी वाटी छोटी जो मी मका घेतलेला होता तो मी बॉईल करून घेतलेला आहे, तो आता याच्यामध्ये आपण परतून घ्यायचं. सगळ्या भाज्या फक्त क्रंची झाल्या पाहिजे एवढ्याच आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजवायच्या अजिबात नाही आहेत.
हाय गॅसवरती आपण ह्या भाज्या सगळ्या आता परतून घेतोय. भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यामध्ये मिक्स हर्ब्स मी अर्धा चमचा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचाभर चिली फ्लेक्स घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण आपण कमीच करायचं आहे, कारण बटरमध्ये मीठ असतं, नाहीतर मग खारट होऊ शकतं. अशा पद्धतीने सगळं छान असं परतून घेतलेलं आहे. एकदम स्क्रंची तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया. तर पास्ता आपण एकदा चेक करायचं, जेणेकरून सगळं पाणी निघाले का बघायचं. सगळं पाणी आता निघालेलं आहे. आपण आता तिसरी प्रोसेस करणार आहे, ती म्हणजे आपण आज आपण घरीच बनवणार आहे, तो म्हणजे व्हाईट सॉस. अगदी तुम्हाला बाहेरसुद्धा मिळतं, कारण आजचा पास्ता आपण व्हाईट सॉस पास्ता करणार आहे. त्यासाठी दोन चमचे बटर घ्यायचं, एक चमचाभर तेल घ्यायचं आणि गरम झाले की त्याच्यामध्ये दोन चमचे मी ते मैदा घेतलेला आहे. आता हे स्लो गॅसवर आपल्याला हा चांगला मैदा खरपूस भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला हे पीठ चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याला असं जाळीदार पीठ असं भाजून तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. आता भाजलेलं पीठ बघा छान असं मस्त जाळीदार तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दूध ॲड करायचं आहे. दुधाचं प्रमाण आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आपण कपभर पास्ता घेतलेला होता, तर आता कपभर दूध टाकून बघायचं, लागलं तर पुन्हा सुद्धा ॲड करू शकतो. आणि आता जे ह्या पिठाच्या गाठी होत्या त्या पूर्णपणे आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे पूर्ण अशी पेस्ट त्याची तयार झाली पाहिजे तोपर्यंत आपल्याला ह्या गाठी मोडत राहायचं आहे. आता सगळ्या गाठी मी मोडून घेतलेल्या आहे, पूर्णपणे जी पेस्ट तयार झाली. आता याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यांमध्ये आपण टाकणार आहे ते म्हणजे चिली फ्लेक्स एक चमचाभर घ्यायचं, आवडीनुसार कमी किंवा जास्त करा. आणि मिक्स हर्ब्स थोडंसं टाकायचं आहे, ते मी एक चमचाभर घेतलं आणि पाव चमचा काळी मिरी पावडर त्याच्यामध्ये ॲड होती, ती मी ॲड केलेली आहे. आता हे सगळं मिक्स केलं की आपला व्हाईट सॉस तयार झाला. आता याच्यामध्ये जे आपण स्क्रंची केलेल्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये ॲड करायच्या. पास्ता आपण बॉईल करून घेतलेला आहे तो सुद्धा ॲड करायचा आणि तो चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण याच्यामध्ये जास्त लागत नाही, कारण बटरमध्ये मीठ असतं, त्यामुळे प्रमाण कमीच ठेवायचं आहे. आता सगळं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला खूप शिजवायची वगैरे अजिबात गरज नाही. आता हे सगळं मिक्स करून झालं की आपलं व्हाईट सॉस पास्ता तयार झाला. हे मिक्स करत असताना जर तुम्हाला असं वाटलं की जे हे आपलं मिक्स करतोय त्यावेळी आपल्याला थोडं ड्राय वाटतंय, तर थोडंसं ओलसर तुम्हाला अजून हवं तर काय करायचं, नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं, याच्यामध्ये ॲड करायचं. मी अर्धा कप दूध पुन्हा ॲड केलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय आपल्याला शिजवायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. आता सगळं मिक्स करून झालेलं आहे. आपला तयार झाला व्हाईट सॉस पास्ता. नक्की अशा पद्धतीचा पास्ता बनवून बघा, दिसायला तर सुंदर वाटतो आणि गरमागरम खायला घ्या, कारण गरमागरमच खाऊ शकतो. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. हवं ना तुम्ही तर याच्यामध्ये थोडंसं चीज पण किसून टाकू शकता. माझ्याकडे चीज नव्हतं म्हणून मी नाही टाकलेलं, तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, त्यामुळे चव अजून चांगली होणार आहे. आणि एकदा प्लेटमध्ये काढून घेतलं ना, वरून थोडंसं चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स टाका, त्यामुळे अजून भारी लागणार आहे. मी तर ह्याचा आता आस्वाद घेणार आहे, तर तुम्ही सुद्धा बनवून बघा. आज बनवलेली ही पास्त्याची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि नाश्त्यासाठी बनवून बघा. आपण पुन्हा भेटूया छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत गुड बाय.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची पास्त्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.